आज आपण बोलणार आहोत भारत आणि पाकिस्तानमधील अतिशय महत्त्वाच्या कराराविषयी, शिमला करार. आणि सध्या पाकिस्तानने या कराराला निलंबित केलं आहे. त्यामागचं कारण काय आणि या निर्णयाचे भविष्यात काय परिणाम होऊ शकतात हे आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. शिमला करार हा भारत आणि पाकिस्तान दरम्यान 2 जुलै 1972 रोजी झाला. 1971 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात मोठं युद्ध झालं आणि त्यातून बांगलादेशचा जन्म झाला. या युद्धानंतर शांती प्रस्थापित करण्यासाठी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात शिमला येथे हा करार झाला. हा करार द्विपक्षीय संबंध सुधारण्यासाठी आणि वाद संवादाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी केला गेला होता. या करारात काही महत्त्वाच्या अटी होत्या. पहिली अट म्हणजे एकमेकांच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक अखंडतेचा आदर करणे. भारत आणि पाकिस्तान दोघांनी एकमेकांच्या सीमांचा आणि सार्वभौम हक्कांचा सन्मान करण्याचं मान्य केलं. दुसरी अट म्हणजे सर्व प्रश्न द्विपक्षीय मार्गाने सोडवणे. काश्मीर किंवा इतर कोणताही वाद आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर न नेता ते फक्त दोन्ही देशांमध्येच संवादाच्या माध्यमातून सोडवण्याचं ठरलं. तिसरी अट म्हणजे युद्धबंदी रेषा, लाईन ऑफ कंट्रोल मान्य करणे. 1971च्या युद्धानंतर जी युद्धबंदी रेषा तयार झाली तिला दोन्ही देशांनी लाईन ऑफ कंट्रोल म्हणून मान्य केलं. चौथी अट म्हणजे शांतीपूर्ण सहजीवनाचा स्वीकार. दोन्ही देशांनी भविष्यकाळात शांततेने सहजीवन जगण्याचा निर्णय घेतला. हा करार दोन शेजारी देशांमध्ये पुन्हा एकदा विश्वास निर्माण करण्याचा एक प्रयत्न होता. या करारामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये दीर्घकाळ थेट युद्ध झालं नाही. दोन्ही देशांनी अनेक वेळा संघर्ष आणि वादांवर शांततेच्या मार्गाने चर्चा करण्याचा प्रयत्न केला. हा करार हे भारताचं एक मोठं धोरणात्मक यश मानलं जातं. शिमला करारामुळे पाकिस्तानला काश्मीरचा मुद्दा आंतरराष्ट्रीय मंचावर नेण्याचा प्रयत्न करताच आला नाही, कारण त्यांनी करारात स्पष्टपणे मान्य केलं होतं की सर्व वाद फक्त द्विपक्षीय मार्गाने सोडवायचे. 2025 मध्ये पाकिस्तानने शिमला करार निलंबित करण्याचा निर्णय घेतला. त्यामागचं कारण म्हणजे जम्मू आणि काश्मीरमधील 370च्या कलमाची रद्दबातलता, भारतीय सैन्याचे ॲक्शन आणि पाकिस्तानचा आरोप की भारत हा करार पाळत नाही. पाकिस्तानचे म्हणणे आहे की भारताने काश्मीरचा विशेष दर्जा काढून टाकून या कराराचे उल्लंघन केलं आहे. त्यामुळे पाकिस्तानने या कराराला तात्पुरता विराम दिला आहे, असे त्यांचे अधिकृत विधान आहे. पाकिस्तानच्या या निर्णयामुळे दोन्ही देशांमधील तणाव वाढू शकतो आणि काही संभाव्य परिणाम देखील असू शकतात. पहिला परिणाम म्हणजे द्विपक्षीय संवाद बंद होण्याची शक्यता. जर शिमला करार नसेल तर दोन्ही देशांना संवादासाठी आधारभूत चौकटच उरणार नाही. दुसरा परिणाम म्हणजे काश्मीर मुद्द्याचं आंतरराष्ट्रीयकरण करण्याचा प्रयत्न. पाकिस्तान आता पुन्हा एकदा काश्मीरचा मुद्दा संयुक्त राष्ट्रांमध्ये किंवा इतर आंतरराष्ट्रीय मंचावर नेण्याचा प्रयत्न करू शकतो.
तिसरा परिणाम म्हणजे सीमेवरील तणाव वाढू शकतो. LOCवर संघर्ष विरामाचे उल्लंघन वाढू शकते. चौथा परिणाम म्हणजे दहशतवाद विरोधात सहकार्य कमी होऊ शकतं. भारत पाकिस्तानमधील संवाद संपल्यास दहशतवादाचा प्रश्न हाताळणे अधिक कठीण होऊ शकतं. पाचवा परिणाम म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणात परिणाम. चीन, अमेरिका, रशिया हे देश याकडे वेगळ्या नजरेने पाहतील आणि दक्षिण आशियात अस्थिरता निर्माण होण्याची शक्यता वाढेल. भारताने अद्याप या निर्णयावर औपचारिक प्रतिक्रिया दिली नाही. मात्र भारताचं धोरण कायम स्पष्ट आहे. काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि सर्व वाद फक्त द्विपक्षीय मार्गाने सोडवले जाते. शिमला करार भारतासाठी आजही महत्त्वाचा आहे, कारण तो भारताच्या शांततेच्या आणि संवादाच्या भूमिकेला पाठिंबा देतो. शिमला करार म्हणजे फक्त एक कागदी करार नव्हता, तो भारत पाकिस्तान संबंधाचा पाया होता. आता पाकिस्तानने तो निलंबित करून एक नवाच धोका निर्माण केला आहे. या निर्णयाचे परिणाम भविष्यात किती गंभीर असतील हा येणारा काळच सांगेल. मित्रांनो, तुम्हाला या विषयावरील माहिती कशी वाटली ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.